नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, I am Professor Prabhakar S. Bhaisare, Head of Department History, Doctor B A College, Surtoli Lohara, B A first year first semester. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इतिहास विषयातील जो प्रकरण बघत होतो तो प्रकरण म्हणजे सोळा महाजनपदे, जैन धर्म आणि बौद्ध धर्म. बौद्ध धर्म या विषयाची माहिती सांगत असताना मी तुम्हाला बौद्ध धर्माची शिकवण किंवा तत्वे ह्याविषयी आपण अभ्यास केलेला आहे. तर आज आपण बौद्ध धर्माचा प्रसार कसा झाला किंवा बौद्ध धर्माची प्रसाराची कारणे ह्या बाबतीतली माहिती आपण अभ्यासूया. चला तर मग बौद्ध धर्माच्या प्रसाराची कारणे ह्याविषयीची माहिती जाणून घेऊया. तर बौद्ध धर्माविषयीची तत्वे आपण मागे जाणून घेतलेली आहोत. त्यानंतर बौद्ध धम्म परिषदा झालेल्या होत्या, त्याविषयीची माहिती आपण जाणून घेतली. चार धर्मसभांची माहिती आपण अभ्यासलेला आहोत. तर बौद्ध धर्म आहे त्या काळामध्ये भारतासकट आसपासच्या देशामध्ये सुद्धा किंवा भारताच्या जवळीक देशामध्ये सुद्धा, एवढंच नाही तर अफगाणिस्तानपर्यंत पसरलेला होता. तर ही सामाजिक क्रांती गौतम बुद्धांची आणि धार्मिक क्रांती त्या काळामध्ये कशी का निर्माण झाली, काय कारण होतं हा धर्म एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भारतातच नव्हे तर विदेशामध्ये सुद्धा किंवा परदेशामध्ये सुद्धा विस्तारला गेला, ह्याविषयीची माहिती आपण जाणूयात, पाहूयात, अभ्यासूयात. त्याच्यामध्ये आपण सर्वात पहिल्यांदा बघू, पहिला मुद्दा आहे गौतम बुद्ध. तर गौतम बुद्ध कसं होते ह्या संबंधितली माहिती जर माहिती जर आपण बघितलं तर बघा, कशाच्या संदर्भाने गौतम बुद्ध कसे होते, तर बघा गौतम बुद्ध यांचे जीवन जर बघितलं तर उदात्त होते. उदात्त म्हणजे उदार अंतःकरणाचे गौतम बुद्ध होते. लहानापासून सर्वांना स्वतःजवळ त्यांनी सामावून घेतलेलं होतं आणि सर्वांनाच त्यांनी बौद्ध धर्माची शिकवण दिलेली होती. एवढंच नाही तर जातीभेद न पाडता कोणत्याही प्रकारे सर्वच लोकांना त्यांनी जवळ घेतलेले होते, म्हणून त्यांचे जीवन बघितलं तर फार उदात्त होते असं आपल्याला दिसून येते. लहानपणापासून अत्यंत ऐश्वर्यात वाढलेल्या ह्या राजपुत्राने इतरांना दुःखापासून मुक्त होण्याचा मार्ग शोधून काढण्यासाठी वैराग्य पत्करले. बघितलं तर हा राजपुत्र होता, आणि या गौतम बुद्धांनी इतरांना दुःखापासून मुक्त होण्याचा मार्ग शोधून काढण्यासाठी वैराग्य पत्करलेले होतं. एक राजेशाही जीवन, एक राजपुत्र असलेला व्यक्ती किंवा राजपुत्र असलेले गौतम बुद्ध यांनी काय केलं, लोकांना दुःखापासून मुक्त होण्यासाठी मार्ग शोधून काढण्यासाठी वैराग्य पत्करलं. आपलं घरदार आहे, राजपाट आहे, संसार आहे, यांचा त्याग केला. आणि ह्यामुळे जनमानसामध्ये याचा परिणाम होणे अगत्याचे होते. आणि एवढंच नव्हे तर गौतम बुद्ध हे उत्कृष्ट संघटक, प्रचारक, त्याचप्रमाणे व्यवहारकुशल असे व्यक्तिमत्व होते. आणि त्यांनी आपल्या जीवनामध्ये कोणत्याच गोष्टीचा अपवाद न पाडता त्यांनी धर्मप्रसारासाठी सतत भ्रमण करीत राहिले. फक्त जर वर्षा ऋतू जर बघितलं तर वर्षा ऋतूच्या काळामध्ये ते विश्राम करीत असत आणि सतत धर्मप्रचारासाठी ते भ्रमण करीत असत. त्याचे व्यक्तिमत्व बघितलं तर अत्यंत आकर्षक असे होते. त्याची वक्तृत्वशैली आहे, वक्तृत्वशैली अमोघ अशी होती, दुसऱ्यावर छाप पाडणारी अशी होती आणि परिणामकारक अशी होती. आणि ही नैसर्गिक देणगी त्याला लाभलेली होती वक्तृत्वाची. आणि तसेच लोककल्याणासाठी त्याची तळमळ बघून अनेक लोक भारावून जात आणि ताबडतोब बौद्ध धर्माचं शिष्यत्व आणि गौतम बुद्धांचं शिष्यत्व ते प्रकारत असत, पत्करत असत. तशा प्रकारे गौतम बुद्ध. त्यानंतर आपण दुसरा जर मुद्दा जर बघितला तर दुसरा मुद्दा आहे बौद्ध संघ. दुसरा मुद्दा आहे आपला तो म्हणजे बौद्ध संघ. तर बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी गौतम बुद्धांनी प्रचारकाची भूमिका निभावलेली होती आणि याकरता प्रचारकाची संघटनासुद्धा त्यांनी निर्माण केली आणि त्या संघटनेला काय म्हणतात, बौद्ध संघ असे म्हणतात. काय म्हणतात, बौद्ध संघ. आणि ह्या संघातून अनेक त्यागी, प्रभावी असे प्रचारक निर्माण झालेत आणि त्या सर्वांनीच सर्व आपल्या कुटुंबाचा, परिवाराचा सर्व संघ परित्याग करून प्रचार कार्य त्यांनी केलेले होते. आणि अनेक भिक्खू हे संसारात राहूनसुद्धा प्रचार कार्य करीत असत. तर अशा भिक्खूंना काय म्हणत असत, उपासक. म्हणजे भिक्खू संघामध्ये दोन प्रकारचे भिक्खू आपल्याला आढळतात. पहिले भिक्खू जे आहेत ते सर्व संघ परित्याग करून फक्त बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार करणे, आणि जे व्यक्ती आपण विवाह करून संसारामध्ये राहत राहत होते आणि संसारात राहूनसुद्धा प्रचार कार्य करीत असत त्यांना उपासक असं म्हणत, लक्षात ठेवायचं. तर अनेक हाल अपेष्टा सहन करून त्यांनी गौतम बुद्धांचे जीवनकार्य पुढे चालविलेले होते आणि त्यांचा जो त्याग आहे, सदाचरण आहे, वर्तमानातील पावित्र्य आहे, आणि विनयशील आहे, ह्या वृत्ती, ह्या सर्व गुणांचा प्रभाव लोकांवर पडत असे, प्रभाव पडत असे. परदेशामध्ये सुद्धा अनेक प्रचारक गेलेत त्या काळामध्ये, गौत गौतम बुद्धांच्या काळामध्ये. तेथे त्यांनी धर्मप्रसाराचे कार्य केले विदेशामध्ये सुद्धा. मगाशी सांगितलं होतं की हा धर्म एवढा पसरण्याला कारण काय, कारण इथला प्रसार कार्य आणि प्रसारक हे अत्यंत प्रभावी असे होते आणि ते म्हणजे आपल्या देशामध्ये तर होतेच, त्या प्रमाणामध्ये विदेशामध्ये म्हणजे परदेशात सुद्धा गेले आणि तेथे त्यांनी आपल्या धर्मप्रसाराचे कार्य केले. सुरुवातीला स्त्रियांना बौद्ध संघात येऊ नये असे गौतमाचे भगवान गौतम बुद्धांचे मत होते, पण पुढे त्यांनी मात्र आपल्या या मताला मुरड घातली आणि स्त्रियांना सुद्धा संघामध्ये प्रवेश दिला. म्हणजे स्त्री पुरुष समान किंवा समानता ह्या तत्वाचा त्यांनी पालन केलेला आपल्याला दिसतो. आणि नंतर भिक्षू आणि भिक्षुणीच्या कौशल्यामुळे आणि संघटनामुळेच बौद्ध धर्माचा जलद गतीने संपूर्ण जगभर प्रसार झालेला आपल्याला आढळतो. त्या त्यानंतर बघा तिसरं आहे साधी शिकवण. तर साधी शिकवण, गौतम बुद्धांची शिकवण जी होती अतिशय साधी होती, सर्वसामान्य लोकांना समजण्यासारखी होती आणि सदाचरण म्हणजे प्रत्येकाने आपले जीवन चांगल्या मार्गाने जगावे आणि ही त्यांची शिकवण होती. कोणत्याही व्यक्तीला दुःख कष्ट न पोचविता आपण दुसऱ्यांना सुद्धा आनंद देऊन स्वतःमध्ये सुद्धा किंवा स्वतःला सुद्धा आनंद निर्माण करून आणि चांगल्या पद्धतीने जीवन जगावे अशा प्रकारे त्याची शिकवणूक होती गौतम बुद्धांची. आणि ह्या सोप्या शिकवणीमुळेच गहन व खर्चिक अशा वैदिक धर्माला आणि कर्मकांडाला कंटाळलेले जे लोक आहेत हे कुणाकडे वळले? बौद्ध धर्माकडे वळले होते. ठीक आहे, साधी शिकवण हा सुद्धा एक महत्त्वाचा वैशिष्ट्य आपल्याला बौद्ध धर्मामध्ये आपल्याला आढळतो आहे. त्यानंतर आहे लोकभाषाचा स्वीकार. लोकभाषा, आता पाली पाली म्हणजे त्या काळामध्ये काही प्रमाणामध्ये ही प्राकृत भाषासुद्धा समजली जाते पाली, त्यावेळची ही लोकभाषा होती. आणि गौतम बुद्धांनी काय केलं, ह्याच लोकभाषेचा वापर त्यांनी आपल्या बौद्ध धर्म प्रसारासाठी केलेला आपल्याला आढळतो. आणि बौद्ध साहित्यामध्ये पाली भाषेतच बौद्ध साहित्य जे पाली भाषेतच लिहिले गेल्याने किंवा सर्वसामान्य माणसाला ते वाचता येत होते आणि ह्या बाबीमुळे गोष्टीमुळे बौद्ध धर्माचा प्रसार आहे हा अत्यंत असा वेगाने झाला. कारण वैदिक धर्म जर बघितला किंवा वेद जर बघितले तर वेद हे संस्कृतमध्ये होते आणि संस्कृत फक्त काही मोजक्या लोकांना म्हणजे सरळ सरळ ब्राह्मण लोकांनाच लिहिण्या बोलण्याचा आणि वाचण्याचा अधिकार होता, कोणता? संस्कृतचा. त्याच्यामुळे वैदिक धर्माला कंटाळलेले लोक काय केलं, बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला दिसतो किंवा हा बौद्ध धर्माचा प्रसार ह्या कारणामुळे सुद्धा वेगाने संपूर्ण जगभर झालेला आपल्याला आढळतो. त्यानंतर समानतेची वागणूक, समानतेची वागणूक हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला या ठिकाणी आढळतो आहे. तर वैदिक धर्मातील जे जातीभेद आहेत, वैदिक धर्म वेदकालीन, तर त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जातीभेद निर्माण झालेले होते. ब्राह्मणांचे वर्चस्व मोठ्या प्रमाणामध्ये होते, म्हणजेच ब्राह्मणांनीच वैदिक साहित्य लिहिलेले होते आणि त्यावर ब्राह्मण समुदायाचाच कब्जा होता. त्यामुळे ह्या गोष्टींना त्यांच्या जातीभेदपणामुळे, त्यांच्या वर्णव्यवस्थेमुळे, त्याचप्रमाणे त्यांच्या व्यवसाय बंधनामुळे किंवा अनेक प्रकारच्या असमानतेच्या वागणुकीमुळे लोक कंटाळलेले होते. आणि उलट बौद्ध धर्मामध्ये जर बघितलं तर उच्च नीच असा भेद नव्हता, सर्वांना समानतेची वागणूक होती, प्रेमाची वागणूक दिली जात असे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेचा पाठिंबा बौद्ध धर्माला मोठ्या प्रमाणावर मिळालेला आपल्याला आढळतो. तर अशा प्रकारे ही समानतेची वागणूक. त्यानंतर आहे राजाश्रय. राजाश्रय तर गौतम बुद्ध जर बघितलं किंवा गौतम बुद्धाच्या चारित्र्याकडे बघितलं, आपण शिकलेलेच आहोत, तर गौतम बुद्ध हे राजघराण्यातील होता, स्वतः एक राजपुत्र होता, एक राजाचा मुलगा होता आणि त्यामुळे त्याला इतर राजांचे सहाय्य मिळाले. आणि गौतमाच्या हयातीतच शुद्धोधन आणि मगधचे सम्राट बिंबिसार, कोण कोण? शुद्धोधन त्यांचे वडील आणि मगधचे सम्राट बिंबिसार आणि अजातशत्रू इत्यादी राजांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला आपल्याला आढळतो. आणि इसवी सन तिसरं शतक जर बघितलं तर तिसऱ्या शतकामध्ये सम्राट अशोकाने ह्या धर्माचा स्वीकार केल्यानंतर ह्या धर्माचा संपूर्ण चेहरा मोहरा बदलला. असं म्हणण्यापेक्षा ह्या धर्माचे स्वरूप एकदम बदललेले आपल्याला आढळते. आणि सम्राट अशोकाने अत्यंत नियोजन पद्धतीने आणि व्यवस्थापनाच्या माध्यमातून माध्यमातून धर्मप्रसारासाठी आपल्या साम्राज्यात खास अधिकारी नियुक्त केले. कोणी? सम्राट अशोकाने. आणि ठिकठिकाणी शिलालेख आहेत, स्तंभालेख आहेत आणि या शिलालेख स्तंभालेखांच्या माध्यमातून गौतम बुद्धांचा उपदेश जनतेपर्यंत त्यांनी पोहोचवला. एवढंच नाही तर परदेशामध्ये सुद्धा बौद्ध भिक्खूंना पाठवून तेथे धर्मप्रसाराचे कार्य केलेले आपल्याला आढळते. तर अशा प्रकारे हा राजाश्रय या धर्माला मिळालेला होता, म्हणूनच धर्मप्रसाराचे कार्य त्या काळामध्ये संपूर्ण जगामध्ये झालेला होता. त्यानंतर त्यानंतर आहे जुळते घेण्याची वृत्ती. हा एक वैशिष्ट्य बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी अत्यंत महत्त्वाचा. जुळते घेण्याची वृत्ती म्हणजेच बघूया तर बौद्ध धर्म वैदिक धर्माच्या विरोधामध्ये बौद्ध धर्म वैदिक धर्माच्या विरोधामध्ये स्थापन झालेला नव्हता. उलट वैदिक धर्मातील जे दोष होते हे दोष या नव्या धर्माने काढून टाकलेले होते आणि बौद्ध धर्माने उपनिषद तत्वांची अंमलबजावणी काही प्रमाणामध्ये केलेली आपल्याला आढळते. परंतु बौद्ध धर्माने अनेक बाबतीत मिळते जुळते घेण्याचे जे धोरण ठेवलेले होते आणि यामुळे पुढील काळामध्ये मंदिरामध्ये गौतम बुद्धांच्या मूर्तीची स्थापना व पूजा केलेली जाऊ लागलेली होती आणि हे वेदांशी सामर्थ्य साधल्याने बौद्ध धर्म लोकप्रिय झाला किंवा लोकप्रिय बनला असं म्हणणं संयुक्तिक होणार नाही. परंतु बौद्ध धर्माची जी शिकवण आहे ती शिकवण अत्यंत साधी सोपी आणि अत्यंत चांगली असल्याने बौद्ध धर्मातील प्रसारक जे आहेत हे प्रसारक विदेशामध्ये जाऊन त्या ठिकाणी तिथल्या परिस्थितीसोबत एकरूपता निर्माण करून काही एकरूपता साधून आपल्या धर्माचा प्रसार केला. म्हणूनच परदेशामध्ये विशेषतः तिबेट आहे, बघा कुठं कुठं तिबेट आहे, ब्रह्मदेश आहे, मलाया आहे, चीन आहे, जपान आहे, ह्या देशांसारख्या पूर्वेकडील प्रदेशामध्ये त्या बौद्ध धर्माचा प्रसार आपल्याला झपाट्याने झालेला दिसून येतो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण बौद्ध धर्माच्या प्रसाराची कारणे बघितलेली आहेत. त्याच्यामध्ये आपण किती कारणे बघितलेली आहोत? जवळपास सात कारणे आपण बघितलेली आहोत. गौतम बुद्ध, बौद्ध संघ, साधी शिकवण, लोकसभेचा स्वीकार, लोकभाषेचा स्वीकार, समानतेची वागणूक, राजाश्रय आणि मिळजुळते घेण्याची वृत्ती. तर अशा प्रकारे आपण प्रसाराची कारणे आपण बघितलेलो आहोत. त्या ठिकाणी आपण हा पिरियड इथं संपवूया आणि तुम्ही तो ऐकून त्याचे नोट्स आपल्या नोटबुकात काढाल ही अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.